हे जी मंगल भवन या मंगल भारी लड्डू अवतार देईन कंटार देवड.
चला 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 ओ शिर्डीला जाऊया, डोळे भरून बाबांना पाहूया, चला चला ओ शिर्डीला जाऊया.
ए उठा रे उठा, ए उठा रे कावली, अरे सॉरी माऊली, उठा.
ऐक काम घसा का मागच्या वेळेला मला कडे घ्यायची बारी, यावेळेला नाही घेतो.
आनंदी आनंद उठ रे बाळ, बाळ सुब्रमण्य, बाळ सुब्रमण्य, उठा उठा उठ रे. सोन्या. हाय. हाय, हाय, हाय. हा, गरम बैल. सोन्या. ये शिवा का तर मी शिवा दिल्या तुला. रे माझा भाऊ आहे तो. कुठे निखिल?
तिकडे.
हा? निखिल, अरे कुठे थंडी आहे? यो काय ना घातला मी. तुझ्या नाकात स्प्रे मारू का? ब्लॉकेज झालेत का नाकात? ब्लॉकेज. ए उठा रे उठा, ए उठा रे कावली, अरे सॉरी माऊली, उठा. एक ह्यो कोणता फोन मध्ये ठेवले, जाऊन दे. कुठले तरी करोडपती पोऱ्याचा असेल. अरे बाबू पडला, ठेवायला लागतं नीट. स्विच ऑफ झाली. अरे असू दे तर. मित्रा, तू मला बोलले ना की मला उठव, मी आलोय तुला उठवायला, तर उठ. सुयश जाधव का? जाधव, अरे महाराजा उठ. राजा जाधव.
राजा जाधव इथं इथं
कुठं?
सोबत होता सोडला कोपऱ्यात.
तिकडे तिकडे इकडे लास्टला लास्टला इकडे ते झाड्या पण झाड्या पण.
ओ my God, my ओ my God.
झाड्या झाड.
हे जी मंगल भवन या मंगल भारी लड्डू अवतार देईन कंटार देवड. उठा उठा बा, सकाळ झाली.
राजा.
याचे मंगल भवन याजे बना याजे. उठ उठ रे गाड्या बघू. उठ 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 रे, उठ रे. तोंड दाखवायच्या लायकीचा राहिला नाही आता ह्यो. म्हणून तोंड दाखवीत नाही. तुझी आला दाखवू रे.
जा रे.
शिव्या नको देवा का, पहिलं दात घास मग शिव्या दे.
पहिले अंग तुझा अंगोल्या.
ए ए तुझ्या हरका नाही, तुझा हातपाय बी नाही धावीत, समजलं का?
ए दररोज दररोज अंग धुता तू, 4-4 दिवस अंग नाही धुई, पालखीला येऊन जा अंगोल्या.
आम्हाला बालद्या भरून ठेवलेले असतात. हो हो, थोबार बघ तुझा थोबार, थोबार बघ.
दररोज बघता जा, दररोज बघता.
4 दिवस आंघोळ जेव्हा हल्यापासून मी तुला एकदा बी धावता नाही, आंघोळ पाकली नाही. सॉरी सॉरी, तू पाय चुकी, सॉरी. ए जी मंगल भवन या मंगल हरी. उठ उठ रे उठ. आ सोन्या सोन्या मथुर की बघ कसूर मथुर. यो मथुर बघ आमचा, बघ मथुर, मथुर बघ जरा लास्ट.
ओम साईराम.
साईमाई सकाळ.
आई, सकाळ सकाळ एवढी थंडी आहे ना, 9 डिग्री थंडी आहे आणि साप कुल्फी झाली आमची. आणि त्याच्यामध्ये सकाळी रोनकने हैराण केलता, त्याचं मी पहिले टाकून देईन आणि हे नंतर चालू केलं, कारण की सकाळ सकाळी चालू करायचं म्हणजे टेन्शन आहे आणि त्याच्यामध्ये तो डायरेक्ट उठवायला येतो. तर चल भाऊ, एक शायरी होऊन जाऊ दे.
ओम साईराम. चिंता कशाची ती आज मला नाही, काळजी घेणारा आहे माझा साई. बोला ओम साईराम.
ओम साईराम. चॉकलेट घ्यायचे का घ्यायचे ती
<laughs>
लोन द्यायचं का एक?
ठेव ठेव अकाउंट ठेव. जय श्रीराम, जय श्रीराम. थकले जरी पाय माझे तरी तुमच्या भेटीसाठी येत राहील. थकले जरी पाय माझे तरी तुमच्या भेटीसाठी येत राहील. एक जन्म काय साई, हजार जन्म मी तुझ्या पदयात्रेत चालत राहील. बोला ओम साईराम.
याला सोडू नका, पकडा पकडा. याच्याकडे 5 रुपये आहेत,
हे बघ, मी पैसे देतो पण तिघांनी घ्यायचे.
बिस्किट आहेत घ्या.
हा नाही, तू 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 चॅप्टर वाटतो, तू चॅप्टर वाटतो.
ए बिस्किट घेऊन देता त्याच्यापेक्षा. अरे पण पैसे का द्यायचे यांना? चॉकलेट देतोय ना.
हा चॉकलेट येते, चॉकलेट येते.
अरे दिली चॉकलेट, दिली सगळ्यांना.
5 रुपये. अरे हा आमच्या 5 रुपये काय घेऊन करणार तू?
अरे आमच्याच खिशात नाही राहिलं, आम्ही स्टारबक्सला घालवलं पैसे.
हा हे बघ, हे बघ, हा स्टार वाला मध्ये यांनी हे बघ, यांनी याच्याकडे जाम हे बघ झोल्यामध्ये.
मग पहिल्यांदा गेलतो स्टारबक्सला. हे चले, आपल्याला चालत जायचंय पुढे, चला.
हा
10 रुपये. चले चले चल चल चला चला. घेऊन गेले याला. आता आम्ही आलो रपारप चालत, फक्त एकदा थांबलो कारण की आम्हाला समजलंय पावभाजी आहे पुढे, म्हणून आम्ही सुसाट आलोय. पहिल्यांदा, पहिल्यांदा नाही ना
पहिल्यांदा नाही, आले आपण.
दुसऱ्यांदा नाश्ता करतोय पालखी.
आलोय दोन, हा दुसऱ्यांदा पालखीचा नाश्ता करतोय. सात नाही, सहावा दिवस आहे आज.
5 दिवस, 4 दिवसानंतर म्हणजे आमचे दोन दोन नाश्ते झाले, म्हणजे आता म्हणजे आजचा आज 6वा दिवस आमचा.
हा 5 दिवस. हा मला माझी ड्रीम बाईक आहे ही. हे पालखीवाल्यांसाठी आहे. मला आता येईल मस्तपैकी पावभाजी रेटूया पाकी नुसती जोड. लंगडत लंगडत सुसाट आलाय पावभाजी बोलला.
पाव बघा आम्ही केवढे
अरे बाई,
पाव किती
तू किती खाल्ले?
दोनच.
चल चल जा, चालत जा पुढे. आता दाबून खाईन मी तर 7-8 खाईन आरामात. आता दाखवू का व्हिडिओ? घुरत नाही, दाखवू का व्हिडिओ? हसतो काय? कधी पण झोपल्यावर घुरत नाही बोलते मी,
बरोबर टायमावरती
झोपूनच देत नाही. हा नाही ऐक, काम घसा का मागच्या वेळेला मला कडे घ्यायची बारी यावेळेला नाही घेतो. शिर्डीपर्यंत नऊ.
जेवणाच्या स्टॉप पर्यंत कंटिन्यू ठेवा, काय कट नाही झाला पाहिजे. बघू किती. पायाला क्राईम टांग. हे उतरू नको, उतरू नको.
बघितलं बघितलं, यो उतरायला मागतोय, मी नाही उतरत आहे.
हे डायरेक्ट उतरत बघू किती देतो.
यो यो उतरायला मागतोय, मी नाही उतरत.
हे स्टॉप आलाय तो तो हॉटेलचा. हाय, हे मस्ती करते आम्ही, हे पाहिले नाही आज आम्हाला.
अरे लागू रे, असे किती नेलेत मी नाही माहिती आहे ना तुम्हाला.
काय बोलला? याला उचल, याला.
यासारखे नेलेत तर.
याला उचल, याला उचल.
अरे हलू नको ना, नाही तर नेला असता शिर्डी पर्यंत यार. चला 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 ओ शिर्डीला जाऊया, डोळे भरून बाबांना पाहूया. चला चला ओ.
शिर्डीला जाऊया.
पायाला क्राईम, पायाला क्राईम झाला, क्राईम झाला.
बोल.
पाणी पिऊन नाचीना.
चालता चालता तोल माझा सांभाळून घ्याल का, चालता चालता तोल माझा सांभाळून घ्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैसे न द्याल का पैसे. या आईच्या गावात कसला डार्क चॉकलेट दिसतोय रे.
बाहेर झाड्या.
काम निघणार झाड्याचा आता. झाड्याला मारला, झाड्याला मारला, झाड्या. वाचला.
मला खायची नाही, त्याला मारतच राहिलो असं.
पडल्या पडल्या. आता काम काढलाय ना. ताई बाबूच्या लागली.
घाबरला का सांग? हो बोल, नाही तर उपाड घालीन मी आता.
दम लागला असेल ना तुला?
दम लागला याला, काय दम लागला?
या पडली पडली, एक पडली, एक पडली. आ पडली, चांगली पडली का, चांगली पडली, चांगली पडली. हा चोळतोय चोळतोय.
गेम ओव्हर का चालू?
थांब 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 परत.
आज ठेसा पण आहे.
रास तिकडे.
जाम तिकडे.
हो, पाण्याची बॉटल पण नाही.
बस एक आखरी बार.
मी बघ एवढा घेतला.
तुमच्या मला भाजी घेतली का तुम्ही? मला वाटलं हलवा आहे. मला माहित होता ठेसा आहे म्हणून मी जरासंच घेतला. तर चला काय, हा ब्लॉग इथंच एंड करूया. मस्त की जेवलो, जरा राऊंड मारायला आलतो. राऊंड तर रोजच मारते, तरी टाइमपास आलतो दोघं जण असंच. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.